नमस्कार, आज आपण मुगडाळीचं गोडं वरण बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असं हे गोडं वरण तयार होतं. तर एकदा बनवल्यानंतर नेहमी अशाच पद्धतीने बनवाल असं हे गोडं वरण तयार होतं. ते घरातील कोणत्याही एका वाटीने आपण मोजून एक वाटी इथे मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे आणि आता डाळ आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजवून ठेवणार आहोत. तर इथे पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता कुकरमध्ये डाळ आपण शिजवून घेणार आहोत. पाव चमचा हळद, दोन चिमूटभर हिंग आणि एक बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो आणि एक मधून चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता आपण कुकरला झाकण लावून दोन शिट्यांमध्ये डाळ छान शिजवून घेणार आहोत. तर डाळ शिजेपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धा कांदा बारीक चिरलेला, त्यानंतर अर्धी वाटी आपण ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे. थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि वाटण छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर ह्या वाटणामुळे खूप छान अशी चव येते ह्या डाळीला म्हणजेच वरणाला. नक्की अशा पद्धतीने एकदा वरण हे बनवून बघा. तर इथे आपलं हे वाटण छान तयार करून झालेलं आहे आणि आता कुकरचं झाकण खोलून पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशी डाळ आपली शिजलेली आहे आणि आता डाळ आपण छान ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता डाळ आपली छान शिजलेली आहे आणि आता आपण डाळीमध्ये कितपत आपल्याला डाळ घट्ट हवी आहे त्याप्रमाणे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी जे आपण खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण डाळीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे डाळ तुम्हाला कितपत घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे गोडं वरण साधारण घट्ट खूप छान लागतं. तर तुम्हाला जसं हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे डाळ साधारण घट्ट आहे तर आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर डाळ थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते, तर इथे थोडंसं आपण पाण्याचा वापर करणार आहोत. डाळ आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली डाळ छान मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर फोडणीमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झालेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत आणि सहा ते सात कढीपत्त्याची पानं. तर इथे आपली ही फोडणी छान तयार झालेली आहे आणि अगदी दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. तर इथे फोडणी छान तयार झालेली आहे आणि आता डाळ आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे आपली ही फोडणी तयार झालेली आहे आणि जी डाळ आहे ती आपण फोडणीला छान देणार आहोत. तर इथे आता फोडणी करून झालेली आहे आणि आता छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे उकळी येण्या अगोदरच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता डाळ छान आपण स्लो गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे डाळ आपण छान ढवळून झालेली आहे आणि आता डाळीला म्हणजेच वरणाला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान असं आपलं हे गोडं वरण तयार झालेलं आहे. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप छान चविष्ट असं हे गोडं वरण तयार होतं. तर इथे स्लो गॅसवर आपल्याला वरणाला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता वरणाला छान एक उकळी आलेली आहे आणि आता वरण आपण छान ढवळून घेणार आहोत. तर इथे आपलं हे गोडं वरण छान तयार झालेलं आहे. तर उकळी आल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. तर इथे गोडं वरण म्हणजेच गोडी डाळ तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा, खूप छान चविष्ट असं हे वरण तयार होतं. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि गोडी डाळ आपली छान तयार झालेली आहे. तर इथे आपलं हे गोडं वरण छान तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.
काय बोलतो बरं आहे का? काय बोलतो?